संपूर्ण महाराष्ट्रात गणेश विसर्जनाची धामधूम सुरू असताना धुळ्यात विसर्जन मिरवणुकीवर दुःखाचं सावट आहे. विसर्जन मिरवणुकीत दारू प्यायलेल्या ट्रॅक्टर चालकाच्या चुकीनं तीन मुलींचा चाकाखाली चिरडल्यानं मृत्यू झालाय. बातमी पूर्ण पाहूया, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर धुळे शहराला लागून असलेल्या चित्तोड गावात एकलव्य मित्रमंडळाची विसर्जन मिरवणूक सुरू सुरू असताना एका ठिकाणी थांबून कार्यकर्ते नाचत होते. मद्यधुंद चालकानं ट्रॅक्टर अचानक सुरू केल्यानं ट्रॅक्टर खाली येऊन तीन लहान बालकांचा मृत्यू झालाय. सहा जण जखमी आहेत. जखमींना तातडीनं शहरातील हिरे वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. गणपती विसर्जन मिरवणुकीचा सगळीकडे उत्साह असताना धुळ्यातील घटनेमुळे एकच खळबळ उडाली असून ट्रॅक्टर चालक हा दारू पेलेल्या अवस्थेत असल्याची प्राथमिक माहिती मिळतेय. घडलेल्या घटनेचा तपास धुळे तालुका पोलीस करत आहेत. मृतांमध्ये परी बागुल वय तेरा वर्ष, शेरा बापू सोनवणे वय सहा, लड्डू पावरा वय तीन या बालकांचा समावेश आहे. या घटनेनंतर चिमुरड्यांच्या कुटुंबियांनी काळीज पिळवटून टाकणारा आक्रोश केला. दुसरीकडे घटनेत गंभीर जखमी झालेल्या रुग्णांच्या नातेवाईकांनी हिरे रुग्णालयात प्रचंड गर्दी केली होती.
गणपती विसर्जनाची मिरवणुकी चालू आहेत आणि त्या मिरवणुकीच्या दरम्यान अत्यंत दुःखद घटना चितोड गावामध्ये घडलेली आहे. त्याच्यामध्ये गणपतीच्या मिरवणुकीला जात असताना काही आदिवासी बांधव आणि सर्व ग्रामस्थांना त्या ठिकाणी ट्रॅक्टरचा अपघात झाला आणि त्या मिरवणुकीमध्येच ते ट्रॅक्टर पलटी झाल्यामुळे काही तीन जण त्या ठिकाणी तात्काळ जागेवरती मृत्युमुखी पडली आणि उरलेल्या सहा जणांना त्या ठिकाणी जबरदस्त मार लागलेला आहे. त्याच्यामध्ये परी शांताराम बागुल, मोरा बापू सोनवणे आणि लड्डू पवार हे चार चार पाच पाच वर्षाचे आणि एक तेरा वर्षाचे असे तीन जण त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले आणि जे सहा जण जखमी आहेत त्याच्यामध्ये एक गायत्री भील म्हणून जे आहे ती अत्यंत सिरियस आहे आणि उरलेले पाच हे त्याच्यावरती ट्रीटमेंट चालू आहे.